नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील, अजूनही त्यांनी सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव. कांद्याच्या बाजारभावात उच्चांकी बघायस मिळाली आहे. मनमाड सहाशे सत्तावन्न ते सातशे तीस सरासरी सहाशे सत्त्याण्णव रुपये. पुणे मोशी चारशे ते बाराशे सरासरी आठशे रुपये. जामखेड शंभर ते चौदाशे सरासरी साडेसातशे रुपये. मंगळवेढा शंभर ते चौदाशे सरासरी एक हजार रुपये. अहिल्यानगर तीनशे ते तेराशे पन्नास सरासरी नऊशे रुपये. येवला अंदरसूल तीनशे ते बाराशे बहात्तर सरासरी एक हजार पन्नास रुपये. लासलगाव निफाड आठशे ते चौदाशे अकरा सरासरी बाराशे पंचवीस रुपये. सिन्नर नायगाव दोनशे ते बाराशे एकावन्न सरासरी एक हजार वीस रुपये. चांदवड सातशे सव्वीस ते तेराशे नव्वद सरासरी एक हजार सत्तर रुपये. मनमाड चारशे एकावन्न ते बाराशे पंचेचाळीस सरासरी अकराशे रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. पिंपळगाव बसवंत चारशे ते सोळाशे सोळा सरासरी अकराशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनल लिंक जास्तीत जास्त शेअर करा.